अकोला जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. अकोट ते पोपटखेड हा राष्ट्रीय महामार्गाचा भाग असलेला रस्ता अवघ्या 6 महिन्यातच खड्ड्यांनी भरला आहे. यामुळे प्रवाशांचे हाल होत असून नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. अकोला जिल्ह्यातील अकोट ते पोपटखेड हा मार्ग सध्या चर्चेचा विषय बनला आहे. मात्र त्याचे कारण चिंताजनक आहे. अवघ्या 6 महिन्यांपूर्वी लाखो रुपये खर्चून नव्याने डांबरीकरण करण्यात आलेल्या या रस्त्याची मान्सूनच्या पहिल्याच पावसात अक्षरशः दुरावस्था झाली आहे. जागोजागी मोठे मोठे खड्डे पडले असून डांबर पूर्णपणे उखडले आहे. हा रस्ता अकोला ते हरिसाल राष्ट्रीय महामार्गाचा NH 161A भाग असला तरी सध्याची त्याची स्थिती पाहता तो राष्ट्रीय महामार्ग कमी आणि खड्ड्यांचा महामार्गच अधिक वाटत असल्याची संतप्त प्रतिक्रिया नागरिक देत आहेत. या रस्त्याचे डांबरीकरण करण्यासाठी लाखो रुपये खर्च करण्यात आले होते. मात्र पावसाच्या सुरुवातीलाच रस्ता उखडल्याने वापरण्यात आलेले साहित्य निकृष्ट दर्जाचे होते हे स्पष्ट झाले आहे. नागरिकांनी रस्त्याच्या कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत संबंधित ठेकेदारांनी सार्वजनिक बांधकाम विभागाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. खड्ड्यांनी भरलेल्या या मार्गावरून प्रवास करणे म्हणजे अक्षरशः जीवाशी खेळण्यासारखे झाले आहे. दुचाकी, चारचाकी आणि मालवाहतूक करणाऱ्या वाहनांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे. अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी नित्याचीच झाली असून अपघातांचे प्रमाणही वाढले आहे. काही नागरिकांनी तर या खड्ड्यांमुळे मणक्याचे आजार बळावल्याची तक्रार केली आहे. येणाऱ्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर तरी प्रशासनाने तातडीने रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिक करत आहेत. नागरिक, सामाजिक संस्था आणि स्थानिक प्रतिनिधींनी प्रशासनाला निवेदन देऊन रस्त्याची त्वरित पुनर्रचना करण्याची आणि दोषी ठेकेदारांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. निधी खर्च करूनही निकृष्ट दर्जाचे काम केले जाणे ही बाब अत्यंत गंभीर असून शासन आणि प्रशासनासाठी हा एक गंभीर इशारा आहे. नागरिकांची आता एकच मागणी आहे, आम्हाला दर्जेदार रस्ता हवा, नाहीतर आंदोलनाला सामोरे जा.
8-9 महीने से इतनी तकलीफ है इधर के भल कितनी कितनी गाड़ियाँ गिर रहे, साइकिल गिर रहे, एक्सीडेंट हो जा रहे धपाधप। 8-9 महीने से मैं कुछ 2 साल हो गए आने को यहाँ कोर्ट से, मगर इतनी तकलीफ हो गई कि भल कैसी कैसी बहुत मुसीबत।
हो का? हाँ. रास्ता तो अब भी बना ना है नया.
अरे काय काय जी, बस ऐसे उखड़ रहा है, बन रहा है, उखड़ रहा है, बन रहा है, उखड़ रहा है, कोई किसका नहीं है यहाँ।
हो का?
बस चिपका चिपका के, चिपका चिपका के, बस अलादा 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 ऐसा ही हो जा रहा है सब काम। ठोके को ठोका, ठोके को ठोका, कभी ऐसा नहीं हुआ कि पक्का हो जाएगा। क्या बोलते हो साहब तो तुमको?
हाँ.
पोपट खेड़ा दवा खाने में जाते हम तो साइकिल धपाधप गिरते हमारे।
हाँ.
एक्सीडेंट इतने हो रहे क्या भलके से कैसे बहुत एक्सीडेंट हो रहे। एट वाले को लोट दे तो कहीं फटफटी वाले को लोट दे, बस भाग जाते टिप्पर वाले।
अपनी ये मांग है कि ये मुसीबत दूर हो जाए ना बस. गरीबों को जाने को आने को पोपटखेड़ा दवाखाना हमारे लिए बहुत अच्छा है. अकोट से हम खुला करे तुमको ये बात.
काय परिस्थिती आहे रस्त्याची? किती कधी बनलेला आहे हा रस्ता नवीन?
आता हे 4-5 महिने झाले. परिस्थिती डाऊन आहे याची. 4-5 महिने होऊन राहिले रस्त्याला. रोज ॲक्सिडेंट होऊन राहिले तिचा. 5-10 टनची गाडी जाते, 20 टनची गाडी जाते. त्याच्यानं रस्ता पुरा आवळ खराब झाला आहे. ॲक्सिडेंट बी होता तिचा या गड्ड्यामुळे.
बरं, तुम्ही बाईक सवार आहे, तुम्हाला किती त्रास होते पाठीचा, मानेचा?
अरे त्रास म्हणजे लय झटके बसून आले गाडी चालवता चालवता. ते पाठ दुखून राहिली, मान दुखून राहिली. या गड्ड्यात गाडी उचलते ना अशी.